आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
आलेले आहेत. त्या मिटिंगच्या अनुषंगानं आपण आज या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलेले आहेत. अ, सर्वप्रथम मी अ, आलेल्या सर्वच अ, मान्यवरांना सांगू इच्छितो की अ, ही मिटिंग आयोजित करण्याच्या अगोदरच बार्शी शहरामध्ये आम्ही या ठिकाणी अ, सर्व सकल मराठा समाज बांधवांची मिटिंग आम्ही या ठिकाणी घेतली होती आणि आपली मिटिंग चे जो मुद्दा आहे तोच मुद्दा आम्ही करून आम्ही खरं तर अ, कालपासूनच बार्शी तालुक्याचा अ, संपूर्ण दौरा आम्ही कालपासूनच आखला होता, परंतु आपल्या मिटिंगच्या नंतर तो दौरा व्हावा असं सर्वच सकल मराठा समाज बांधवांची इच्छा असल्यामुळं आम्ही जो कालपासून जो दौरा आम्ही बार्शी तालुक्याचा चालू करणार होतो तो दौरा आम्ही उद्या संध्याकाळपासून रोज एक किंवा दोन गाव असा आम्ही चालू करतोय. त्यात विजयदादांनी सांगितल्याप्रमाणे बार्शी तालुक्यातील जे पंचायत समिती गण आहेत असे टोटल बारा पंचायत समिती गण आहेत. त्या पंचायत समिती गणातील महत्वाचे जे गाव आहेत त्या महत्वातील गावातील व्यक्तींशी आम्ही संपर्क देखील साधलेला आहे आणि तेथून जवळपास आत्ताच आम्हाला जे माझ्याकडे जी माहिती आलेली आहे, जी फोनवरून आम्ही संपर्क साधत आहोत, अशा आतापर्यंत ज्या गावात आम्ही संपर्क केला त्या प्रत्येक गावातील दोन तीन दोन तीन क्लोजर आत्ताच तयार आहे अशी त्यांनी आम्हाला माहिती दिलेली आहे. त्यामुळं माऊली दादा आपण ज्यावेळेस धाराशिव या ठिकाणी आपण मनोजदादांसोबत होतो त्यावेळेसच मी मनोजदादांना तिथं शब्द दिला होता की सोलापूर जिल्ह्यामध्ये बार्शी तालुका हा नेहमीच अग्रेसर राहिलेला आहे आणि तिथं मनोजदादांना जो शब्द मी दिला होता की बार्शी तालुक्यातून सर्वात जास्त मराठा बांधव सोलापूरच्या शांतता रॅलीसाठी येतील, तोच शब्द मी इथं कायम ठेवतो आणि तुमच्या सर्वांना शब्द देतो की ज्या पद्धतीनं इथून मागच्या आंदोलनात बार्शी शहर आणि तालुक्याची जी भूमिका राहिलेली आहे, बार्शी शहर आणि तालुक्याने जे तुम्हाला पाठबळ दिलेलं आहे या देखील शांतता रॅलीमध्ये सर्वात जास्त संख्येनं बार्शी तालुका तिथं सोलापूरमध्ये असेल अशी मी ग्वाही आपल्याला देतो. तसेच सगळ्यात महत्वाची एक बाब म्हणजे बार्शी शहर आणि तालुक्याच्या माध्यमातून जे आम्ही सध्या काम करतोय, मोडी लिपीतील जे आमच्या इथं जे काम झाले ते आतापर्यंत तेरा हजार मोडी लिपीतील कुणबी नोंदी आपल्या या ठिकाणी बार्शी शहर आणि तालुक्यातील एकशे छत्तीस गावांमध्ये सापडले. त्यातले नऊ हजार दोनशे बांधवांनी आतापर्यंत, हे सात जुलैची माहिती मी तुम्हाला सांगतोय, आज अठ्ठावीस जुलै, आतापर्यंत तो आकडा वाढलेला आहे शंभर टक्के. नऊ सात जुलै रोजी आपल्याकडे अधिकृत माहिती अशी होती की नऊ हजार दोनशे लोकांना आतापर्यंत आपण कुणबी जातीचे दाखले आतापर्यंत वितरित केलेले आहेत. फक्त माऊली दादा माझी तुम्हाला एकच सर्व सकल मराठा समाजा बांधवांच्या वतीने एकच विनंती आहे की समाज कल्याण विभागातील जे कवले साहेब आहेत, मी काल आम्ही प्रांत साहेबांशी ज्यावेळेस चर्चा केली त्यावेळेस आम्ही तिथून माहिती भेटली, समाज कल्याण विभागामध्ये जे कवले साहेब आहेत त्यांच्याकडे हे कास्ट व्हॅलिडिटीचा विषय जातो आणि तिथून हे कास्ट व्हॅलिडिटीचे सगळे दाखले सुटतात.
आम्ही अ, बार्शीचे आमदार यांना देखील भेटून ती तशी चर्चा करणार आहेत. परंतु आज तुम्ही आलात, तुमच्याकडे देखील आमची तीच विनंती आहे की जे समाज कल्याण, कारण आम्ही इथून येऊन त्यांच्याशी चर्चा करण्यापेक्षा जर तुम्ही सर्व बांधवांनी तिथून जर अ, चर्चा केली तर संपूर्ण आपल्या जिल्ह्याचा विषय हा मिटून जाऊ शकतो. तर समाज कल्याण विभागातील कवले साहेबांना विनंती करून, कारण माझ्या अशी ऐक्यू माहिती आहे, मी असं अ, त्यांच्यावरती आरोप करत नाही, पण जे ऐक्यू माहिती आहे की कवले साहेब हे कास्ट व्हॅलिडिटीचे दाखले देण्यासाठी का टाळाटाळ करत आहेत किंवा अ, मुद्दाम काही ना काहीतरी क्युरी काढत आहेत, अशी माझी ऐक्यू माहिती आहे. मी त्यांच्यावर आरोप करत नाही, परंतु असे जर अधिकारी जर प्रशासनात असतील तर मराठा समाज आत्ताच आपण अ, अ, आरक्षणासाठी वन वन फिरतोय आणि जर असे जर अ, बांधव आप- असे जर बांधवांना जर आपल्या अडचणी येत गेल्या कास्ट व्हॅलिडिटीसाठी, कारण कास्टचे दाखले काढण्यासाठी इथं अ, एक एक दाखला काढण्यासाठी अ, पाच पाच हजार रुपयाची मागणी केली जात होती. आम्ही ते तहसीलदारांना ज्यावेळेस निदर्शनास आणून दिलं त्यावेळेस ते देखील प्रमाण कुठेतरी कमी झालं, बंद झालेलं नाही पण कमी झालं. पण असे जर कास्ट व्हॅलिडिटीसाठी जर आ- अडचणी येत गेल्या तर असं भेटलेलं आरक्षणच नको बाबा, अशी आपल्या लोकांची मानसिकता होऊ नये. त्यासाठी आपण सर्व वरिष्ठ अ, मान्यवरांनी हा विषय अ, तात्काळ मार्गी लावावा असं मी आपल्याला विनंती करतो. आणि बार्शी शहर आणि तालुक्याच्या वतीनं जास्तीत जास्त मराठा बांधव हे येणाऱ्या शांतता रॅलीला अ, उपस्थित राहतील अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो. यानंतर अ,
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.